नमस्कार मंडळी, मी आहे मेधा आणि तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM आणि आपण ऐकतोय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, सध्या आपण गणेशोत्सव साजरा करतोय आणि आज तर गौरी आवाहन आहे. गंगा गौरी जी गणेशाची माता आहे ती प्रत्यक्ष आज आपल्या घरी येणार आहे असं आपण मानतो. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या आनंदाला अगदी पारावार उरलेला नाहीये. मंडळी, हे सगळे सण साजरे करत असताना आज मला तुमच्याशी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बोलावंसं वाटतंय. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, या गणेशोत्सवामध्ये आपण गणपतीला 21 पत्रींचं अर्पण करतो. वेगवेगळी फुलं, विशेषतः जास्वंद, तगर, मोगरा या फुलांचं आपण गणपतीला अर्पण करतो. आणि मग आपला हट्ट असतो किंवा आपली एक धडपड असते की या सगळ्या पत्री आपल्याला मिळवायलाच पाहिजेत. त्यामुळे आदल्या दिवशी आपण खूप सारी धडपड करून या सगळ्या पत्री जमवतो आणि मग सकाळी गणपती दिवशी आपण त्या गणपतीला अर्पण करतो. आपण काय करतो की इतकी वर्ष आपण हे सगळं गणपतीला वाहत आलोय, परंपरागत या गोष्टी सगळ्या आपण गणपतीला वाहतो असं समजून आपण या सगळ्या गोष्टी मिळवतो आणि गणपतीला अर्पण करतो. पण आपण असा विचार करूया का की ही पत्री आपण जेव्हा गणपतीला अर्पण करतो त्यामागं नेमका काय उद्देश असेल? आता यातल्या काही पत्रींबद्दल आपल्याला माहिती देखील असेल, पण या एकूण 21 पत्री ज्या आहेत तर त्या आपण गणपतीला का वाहतो त्याचं कारण जाणून घ्यायचंय का? मलाही आवडेल. त्यामुळं आज मी असा प्रयत्न करते की या 21 पत्री मागं नेमकं शास्त्र काय आहे, त्याला काही आयुर्वेदिक आधार आहे का, हे सगळं आपण जाणून घ्यायचं. आणि त्यासाठीच आज मी डॉक्टर्स रूमच्या माध्यमातून तुम्हाला काही माहिती देण्यासाठी बोलवलेलं आहे आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर शिवकांत पाटील सरांना. तर डॉक्टर, तुमचं या डॉक्टर्स रूमच्या माध्यमातून पहिल्यांदा मी स्वागत करते आणि गणेशोत्सवाच्या तुम्हालाही खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आपल्याला ऐकणाऱ्या सगळ्यांनाही या गणेशोत्सवाच्या आणि आजच्या गौरी आवाहनाच्या देखील खूप साऱ्या शुभेच्छा देते. आता सर, पहिल्यांदा मी तुम्हाला असं विचारेन की गणेशोत्सवामध्ये आपण गणपतीला ज्या काही पत्री अर्पण करतो तर त्याच्यामागं नेमकं आयुर्वेदिक महत्त्व काही आहे का? आणि त्याबरोबरच आपण गणपतीला नैवेद्य म्हणून मोदक करतो, या मोदकामध्ये गूळ खोबऱ्याचा वापर केला जातो, तर यामध्ये सुद्धा काही नेमकं आयुर्वेदिक कारण दडलेलं आहे का? तर नेमकं काय सांगाल?
खूप चांगला प्रश्न विचारलात मॅडम. खरं तर सर्वप्रथम आपण ही चर्चा सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्व श्रोत्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया आणि हा विघ्नहर्ता गणेश तुमच्या आरोग्याच्या आड येणारी सगळी विघ्न दूर करो अशी या निमित्तानं प्रार्थना करूया. आता मी पुन्हा येतोय तुम्ही विचारलेल्या प्रश्नाकडं. आपल्या पारंपरिक भारतीय संस्कृतीची अशी गंमत आहे की इथं प्रत्येक गोष्टी एकमेकाशी इंटरकनेक्टेड आहेत. म्हणजे जसं आपण विचारलं तसं गणेशोत्सव आणि आरोग्य याचा खूप जवळचा संबंध आहे बरं का.
पूर्वी लोक असे म्हणायचे की आषाढ तळावा, श्रावण भाजावा आणि भाद्रपद उकडावा. आता गंमत बघा, याचा अर्थ असा आहे की आषाढामध्ये आपण बघतो पारंपरिक बेंदुरासारखे सण येतात की ज्यामध्ये आपण कर तळणे किंवा एकंदरीत तळण खाण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यानंतर श्रावण येतो. श्रावण महिन्यामध्ये आपण बऱ्यापैकी भाजणीच्या गोष्टी खात असतो, जसं भाजणीचं थालीपीठ असेल किंवा अन्य गोष्टी असतील. त्याच्यानंतर येतो तो भाद्रपद. भाद्रपद महिन्यात गणपती बाप्पाचं आगमन होतं आणि आपण गणपतीला नैवेद्य म्हणून मोदक दाखवतो, जे की उकडलेले असतात. म्हणूनच ही जी पारंपरिक खाद्य आहेत ही खरं तर त्या त्या ऋतूला आणि त्या त्या वातावरणाला अनुसरून अशी आणि शरीराला पोषक अशा पद्धतीनं बनवली गेलेली आहेत. आणि म्हणूनच मी जसं म्हटलं तसं गणेशोत्सव आणि आरोग्य याचा खूप जवळचा संबंध आहे. आयुर्वेदात आणि योगशास्त्रात मूलाधार चक्राचं वर्णन आलेलं आहे. ज्या पद्धतीनं इमारतीचा पाया सर्वात महत्त्वाचा असतो, त्या पद्धतीनं एकंदरीत सांगितलेल्या षटचक्रांमध्ये मूलाधार हे सगळ्यात महत्त्वाचं चक्र आहे. आपण कमकुवत पायावर इमारत बांधण्याचा प्रयत्न केला तर ती अस्थिर होते. तसंच हे मूलाधार चक्र जर आपलं व्यवस्थित ॲक्टिवेट झालेलं नसेल तर आरोग्य अस्थिर होऊ शकतं. आपण दररोजच्या जीवनात स्वतःला संतुलित आणि आनंदित ठेवण्यासाठी बरेच प्रयत्न करत असतो. तुमचं मूलाधार चक्र जर व्यवस्थित ॲक्टिवेट झालेलं असेल तर तुम्ही प्रत्येक परिस्थितीत स्थिर आणि आनंदी राहू शकता, कारण तुमचा पाया मजबूत आहे. आणि समजा एखादा आजार उद्भवलाच तर त्यालाही आपण खूप सोप्या पद्धतीनं दुरुस्त करू शकतो. आणि गंमत म्हणजे या मूलाधार चक्राची देवता गणेश आहे. आता इथंही वैशिष्ट्य बघा, आरोग्यशास्त्रात किंवा योगशास्त्रात इतर सर्व साधना करण्यापूर्वी मूलाधार चक्र जागृत करण्यासाठी सांगितलं जातं आणि आध्यात्मिक क्षेत्रात याच चक्राची देवता, इष्टदेवता असणाऱ्या श्री गणेशाचं इतर कोणत्याही देवतेचं पूजन करण्यापूर्वी आद्य पूजन करण्यास सांगितलं जातं. श्री गणेशाला ज्या 21 पत्री वाहिल्या जातात त्या प्रत्येक पत्री आध्यात्मिकदृष्ट्या विशिष्ट देवतेशी निगडीत आहेत आणि गणपतीच्या पूजेत त्या अर्पण केल्यानं त्या त्या देवतेचा आशीर्वाद मिळतो असा समज आहे. उदाहरणार्थ बिल्व म्हणजे बेलपत्र शंकराशी संबंधित आहे, तर तुळस विष्णूशी. या सगळ्या पत्रींमध्ये औषधी गुणधर्म तर आहेतच, जसं आघाडा रोगनाशक आहे, तुळस रोगप्रतिकारशक्ती वाढवते. शिवाय या पत्री स्थानिक वनस्पती असल्यानं पर्यावरणाशी सुसंगत असतात आणि त्याचा उपयोग पर्यावरण संतुलन राखण्यासाठी सुद्धा होतो. ही प्रत्येक पत्री जीवनातील विशिष्ट गुण किंवा विशिष्ट शक्ती दर्शवते. जसं पिंपळ ज्ञानाचं प्रतीक आहे, शमी विजयाचं प्रतीक आहे. या पत्री अर्पण केल्यानं मन, शरीर आणि वातावरण शुद्ध होतं आणि पूजेचं फळ अधिक प्रभावी होतं असा आध्यात्मिक समज आहे. आता या सर्वांचा आयुर्वेदाच्या दृष्टीनं आरोग्याशी तर खूप चांगला संबंध आहे किंवा खूप जवळचा संबंध आहे, त्याविषयी आपण चर्चा करूयात.
श्री गणेशाला ज्या 21 पत्री वाहिल्या जातात त्यामध्ये सगळ्यात पहिलं येतं मालतीपत्र. ओम सुमुखाय नमः मालतीपत्रम समर्पयामी अशा पद्धतीनं श्री गणेशाची 21 नावं आणि 21 पत्री अशा स्वरूपाचा श्लोक या 21 पत्रींच्या पूजनाच्या वेळी वापरला जातो. तर यामधलं जे पहिलं मालतीपत्र आहे हे मधुमालती म्हणून ओळखलं जातं आणि मधुमेहामध्ये खूप अतिशय उपयुक्त असणारं हे औषध आहे. आयुर्वेदामध्ये वसंत कुसुमकर नावाचं एक जे औषध सांगितलं गेलं आहे, जे मधुमेहासाठी अत्यंत वरदान म्हणून बघितलं जातं, त्या औषधामध्ये हा घटकद्रव्य म्हणून आलेला आहे मालतीपत्र. मालतीची फुलं सुरुवातीला पांढरी असतात, नंतर ती सुंदर लालसर रंगाची होत जातात. जेव्हा तोंड येणं किंवा मुखपाक म्हणतो अशा स्थितीमध्ये या मालतीची पानं चघळून खाल्ली तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. स्त्रियांचे आजार जसे मासिक पाळीच्या तक्रारी असतील किंवा अंगावरून पांढरं जाणं असेल, यामध्ये मालतीची फुलं आणि पानांचा रस पोटात घेतला तर खूप चांगल्या पद्धतीनं हे आजार आटोक्यात येतात. पचनाच्या तक्रारीवर पोटात पानांचा जर काढा घेतला तर खूप चांगला फरक पडतो. शिवाय कफाचे जे त्रास असतात त्यामध्ये मालतीची पानं, फुलं, लवंग आणि तुळस याचा काढा एकत्र करून घेतल्यानंतर खोकला खूप लवकर बरा होतो. पुढची पत्री आहे बदर किंवा बोर. याच्या बियांचं चूर्ण घेतल्यानं सतत खावं खावंसं वाटणं किंवा जेवण केलं तरीही भूक शमली नसल्यासारखं वाटणं हा जो त्रास आहे हा कमी होतो. कुठलंही कडू औषध घेण्यापूर्वी आम्ही बऱ्याचदा आमच्या पेशंटना सांगतो की बोराची पानं जर चावून खाल्लीत तर औषधाचा कडू पानं तुम्हाला त्रासदायक जाणवणार नाही. डोळ्यांच्या विकारात जुलाब, चक्कर येणं, अशक्तपणा किंवा तोंड येणं, दातदुखी, घसा बसणं अशा अनेक विकारात बोराचा आणि त्याच्या पानांचा चांगला उपयोग होतो. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, तसंच कॅल्शियम आणि फॉस्फरस असतं, लोहाचं काही प्रमाण असतं. त्यामुळं बोराच्या पानांची चटणी किंवा तांदळाची कांजी बोराच्या पानांसोबत घेतल्यानं खूप फायदा होतो. बोराच्या पानांचं चूर्ण जर आपण रोज खाण्यामध्ये ठेवलं तर पोटाचा घेर आणि वजन कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. आणि म्हणूनच लंबोदर असणाऱ्या गणपतीला, म्हणजे जिथं पोटाचा आकार वाढलेला आहे अशा देवतेला आपण ह्या बोरांची पत्री समर्पित करत असतो. आम्ही असंही बघितलंय की स्त्रियांच्या गर्भाशयाच्या गाठीमध्ये पानं जर चावून खाल्ली तर गर्भाशयाच्या गाठीची साईज थोडीशी कमी होण्यासाठी मदत होते. पण मी पुन्हा सांगेन, यासाठी मात्र डॉक्टरांचा सल्ला आणि योग्य त्या तपासण्या करणंसुद्धा गरजेचं आहे. पुढं धत्तुरपत्र म्हणजे धोत्रा आपण गणपतीला वाहतो. धोत्रा खरं तर अत्यंत विषारी आहे, पण आयुर्वेदामध्ये असं म्हटलंय की योग्य प्रमाणामध्ये वापरलं गेलं तर विषसुद्धा औषधांसारखं काम करतं. आणि म्हणूनच आयुर्वेदातील श्वसन संस्थेवर काम करणाऱ्या काही औषधांमध्ये महत्त्वाच्या औषधांपैकी एक धोत्रा आहे. कोविडच्या काळात जेव्हा श्वसनाचा त्रास खूप व्हायचा किंवा श्वास घेताना अडथळा यायचा ऑक्सिजन कमी व्हायचा, तेव्हा जी आयुर्वेदिक औषधं वापरली गेली त्यामध्ये या धोत्र्याचं प्रमाण थोडंसं असायचं. याची क्रिया शरीरावर आधुनिक औषध जे सांगितलंय, फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढवणारी जी आधुनिक औषधं आहेत तेवढ्याच त्वरित या धोत्र्याची क्रिया श्वसनावर होत असते. आपल्या सर्वांना ऐकलेलं नाव माहीत असेल ते म्हणजे कनकासव. हे कनकासव जे आहे हे क्रॉनिक अस्थमा म्हणजे दम्यावर खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. तसंच धोत्रा हा संधिवातामध्ये सुद्धा उपयुक्त होऊ शकतो. सूतशेखर या कल्पामध्ये धोत्र्याच्या बियांचं चूर्ण असतं, तर त्रिभुवन कीर्ती या तापाच्या औषधांमध्ये धोत्र्याच्या पानाचा रस वापरला जातो. पण मी पुन्हा एकदा आपल्या श्रोत्यांना सांगू इच्छितो की धोत्रा हा अत्यंत विषारी असणारा वनस्पती आहे, त्यामुळं कुठल्याही वैद्यकीय सल्ल्याच्या शिवाय याचा वापर करणं हे धोकादायक असू शकतं. यानंतर पुढची पत्री येते ती म्हणजे तुळस. प्रत्येक घरात असणारी ही तुळस आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्दी, ताप, खोकला अशा सीझनल डिसिजेसमध्ये म्हणजे वातावरण बदलाच्या वेळी होणाऱ्या आजारांमध्ये अत्यंत प्रभावी औषध आहे. या तुळशीचा काढा हळदीसोबत जर आपण करून घेतला तर सीझनल डिसिजेस हे घरच्या घरी बरे होऊ शकतात. त्वचा विकारामध्ये तुळशीचा रस लावला तर उत्तम गुण येतात. रिंग वर्म ज्याला आपण बोलीभाषेत गजकर्ण असं म्हणतो, या गजकर्णामध्ये तुळशीचा खूप चांगला फायदा होतो. आता इथं पुन्हा गंमत अशी आहे की गणपतीला शूर्पकर्ण असं म्हटलं जातं, म्हणजे हत्तीसारखे मोठे कान असणाऱ्या गणपतीला वाहिली जाणारी ही तुळस गजकर्ण म्हणजे जिथं रिंगवर्म अशा मोठ्या स्वरूपाचे पॅचेस असणारे स्किन डिसीज होतात तिथं खूप चांगलं काम करतात. पुढं शमी नावाची पत्री आपण वाहतो. शमी म्हणजे त्याच्या नावातच असं आहे की रोगांचं शमन करते ती शमी. शमीची पानं खूप उपयुक्त आहे. याच्या कच्च्या फळांची भाजी आपण करून खाऊ शकतो. रक्तपित्त म्हणजे हायपरटेन्शनसारखे डिसिजेस किंवा जुलाब यामध्ये या शमीच्या पानांचा खूप चांगला उपयोग होतो. स्त्रियांच्या बाबतीत मात्र अनावश्यक केस जाण्यासाठी शमीच्या फळाचा वापर आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. त्यानंतर येतो अपामार्ग, ज्याला आपण बोलीभाषेत आघाडा म्हणतो. 21 पत्री वाहणं शक्य नाही झालं तरी घरोघरी किमान हराळी आणि आघाडा म्हणजे दुर्वा आणि अपामार्ग हे गणेशाला वाहिलं जातंच. हे स्त्रीरोगावर विशेष काम करणारं औषध आहे. याच्यामध्ये विशेषतः गर्भाशय किंवा प्रजननविषयक जे अडथळे स्त्रियांच्या आरोग्यांमध्ये असतात तिथं याचा उपयोग चांगला होतो. पावसाळ्यात आघाडा हा सर्वत्र आढळतो. लघवीचे विकार असतील, कावीळ असेल किंवा ज्या मूळव्याधामध्ये रक्त पडतो असा रक्तज मूळव्याध असेल यामध्ये हा आघाडा खूप गुणकारी काम करतो. याच्याशिवाय आघाड्याची पानं त्याची राख करून एक अपामार्ग क्षार नावाचं औषध आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. तर हे औषध दमा आणि कफाचा नाश करण्यासाठी खूप उपयोगी ठरतं. त्याच्यानंतर येतं बृहतीपत्र. बृहतीपत्राला आपण बोलीभाषेत डोरली असं म्हणतो. म्हणजे ही डोरलीची पानं ही कफासाठी, दातदुखीसाठी वापरली जातात. आता गंमत बघा, श्री गणेशाला आपण एकदंत असा सुद्धा म्हणतो आणि त्या एकदंत असणाऱ्या ईश्वराला वाहिली जाणारी बृहती दातदुखीसाठी खूप चांगली काम करते. जेव्हा कुत्रा चावतो तेव्हा पूर्वीचे जे धनगर लोक आहेत, जे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सतत फिरतीवर असणारे, मेंढ्यांना घेऊन फिरतीवर असणारे जे लोक आहेत, यांना जर अशा फिरतीच्या ठिकाणी कुत्रा चावला आणि जवळच्या ठिकाणी जर आयुर्वेदिक उपचार उपलब्ध नसतील किंवा जवळच्या ठिकाणी मेडिकल हेल्प लगेच मिळण्यासारखी नसेल, तर हे देशी औषध म्हणून कुत्र्याच्या दंश केलेल्या ठिकाणी या डोरलीच्या पाल्याचा रस काढून ते वापरायचे. कृमिदंत म्हणजे बियांचा धूर जर आपण घेतला तर या धुराने दातांमध्ये असणारे कृमी कमी होतात, असंही या बृहतीपत्राचं वैशिष्ट्य आहे.
खरं तर हे सगळं इतकं इंटरेस्टिंग आहे ना, आणि मला तरी वाटतं की यातील बऱ्यापैकी सगळ्या वनस्पती आपल्या आजूबाजूला असतात मंडळी, पण आपण त्याचं महत्त्व जाणलेलं नसतं. पण या निमित्तानं, या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर शिवकांत पाटील आज आपल्याकडे आलेले आहेत आणि ते आपल्याला या सगळ्या पत्रींविषयी, त्यांच्या गुणधर्माविषयी म्हणजे औषधी गुणधर्माविषयी सांगतायत. आत्तापर्यंत आपण सरांकडून बऱ्याच या पत्रींच्या औषधी गुणधर्माविषयी तरी ऐकलेलंच आहे. मंडळी, गणेशोत्सवाच्या या पवित्र काळामध्ये, आणि मी मगाशी म्हणलं तसं की आज गौरी आवाहन हे होतंय, तर या सगळ्यामध्ये आपण गणपतीला ज्या काही पत्री वाहतो ना, जवळपास 21 पत्री व्हायला सांगितलेल्या आहेत. तर या 21 पत्रींचं एक आयुर्वेदिक महत्त्व आहे आणि त्याविषयीच आज आपण या कार्यक्रमातून जाणून घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर शिवकांत पाटील. तर सर, आतापर्यंत आपण बऱ्याच पत्रींविषयी जाणून तर घेतलेलंच आहे, पण उरलेल्या पत्री ज्या आहेत तर त्यांच्याविषयी काय सांगाल?
श्री गणेशाला वाहिल्या जाणाऱ्या 21 पत्रींपैकी आत्तापर्यंत आपण जवळजवळ 15 पत्रींची चर्चा केली. त्याच्या पुढचं जे येतं ते देवदारूपत्र, म्हणजे आपण ज्याला बोलीभाषेत देवदार असं म्हणतो. देवदार ही खरं तर उष्ण वनस्पती आहे, त्यामुळं हायपोथर्मिया म्हणजे बाहेरच्या थंडीमुळं शरीराचं तापमान खूप कमी होणं, शरीरामध्ये थंडी भिनणं असं आपण ज्याला म्हणतो, अशा त्रासामध्ये या देवदाराचा काढा दिला तर खूप चांगला फरक पडतो. ज्या देवदारामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं अशा देवदाराला तेल्या देवदार म्हणतात आणि हा तेल्या देवदार पूर्वी प्रेग्नंट असणाऱ्या स्त्रियांना उगाळून दिला जायचा. हा उगाळून दिल्यामुळं असा समज आहे की पोटातला वायू कमी होतो आणि त्यामुळं गर्भाच्या वाढीला वाव खूप चांगला मिळतो. याचा काढा घेतल्यानं बाळंतणीला कुठलाही रोग होत नाही आणि समजा एखादा रोग झालाच तर तो लगेचच बरासुद्धा होतो. आणि म्हणूनच आयुर्वेदातला हा देवदार काढा, देवदारव्याधी क्वाथ आपण ज्याला म्हणतो, तो बाळंत काढा म्हणून खूप प्रचलित आहे. त्याच्यानंतर येतं मरुपत्र.
म्हणजे मुरवा. ही अतिशय आल्हाददायक सुगंधी वनस्पती आहे. याचा सुगंध मनाला अगदी मोहवून टाकणारा अशा स्वरूपाचा असतो आणि म्हणूनच शरीराच्या कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे हार्मोन्स तयार करणाऱ्या ज्या सगळ्या अंतस्त्रावी ग्रंथी आहेत, ज्या इंटरनल ग्लँड्स आहेत, त्या ग्लँड्सची क्वीन ज्याला म्हटलं जातं, त्या पिच्युटरी ग्रंथीला उत्तेजना देण्याचा हा नैसर्गिक सुगंध खूप चांगला पर्याय आहे. आणि आपल्याला कदाचित माहीत असेल, म्हणूनच अरोमा थेरपी नावाची एक नवीन चिकित्सेची पद्धत आता रिसेंटली उदयाला येते, ज्यामध्ये विशिष्ट द्रव्यांचा सुवास हा औषधांसारखा आपल्याला दिला जातो आणि त्यांना आजार बरे होताना दिसतात. तर हा जो मुरवा आहे, हा मुरवा आपल्याला अतिशय आल्हाददायक असा असतो आणि म्हणूनच thalamus, hypothalamus, pituitary, pineal glands अशा अंतर्स्रावी ग्रंथींना याचा फायदा होतो. त्याच्यानंतर जे येतं ते पिंपळाचं पान, ज्याला अश्वत्थपत्र असं म्हटलं आहे. हे पिंपळाचं पान वैद्यकीयदृष्ट्या जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच महत्त्व त्याला धार्मिक ग्रंथांमध्ये सुद्धा दिलेलं आहे. याला बोधिवृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे अशी एक धारणा आहे की भगवान बुद्धांना याच झाडाखाली आत्मरूपाची प्रचिती आणि ज्ञान झालं. या पिंपळाचं वर्णन आयुर्वेदात तर आहेच आहे, त्याच्यासोबत ऋग्वेदात सुद्धा आहे. बोबडं बोलणं किंवा तोत्रं बोलणं असा त्रास असणारी जी लहान मुलं असतात, अशा मुलांमध्ये या पिंपळाचं पान जर आपण चावून खायला दिलं तर त्यांना त्रास कमी होतो. पिंपळाच्या सालीच्या काढ्यानं जखमावर उपचार करण्याची पद्धत आहे. म्हणजे जे चिघळलेल्या जखमा आहेत, ज्या लवकर न बऱ्या होणाऱ्या जखमा आहेत किंवा जिथं शुगरसारख्या आजारांमध्ये शुगरमुळे, डायबिटीसमुळे जखमा लवकर भरून येत नाहीत, अशा ठिकाणी या अश्वत्थपत्राचा खूप चांगला फायदा होतो. आपल्याला जर पूर्वी लक्षात येत असेल तर लहान मुलांच्या बुद्धिवाढीसाठी पिंपळाच्या पानाची पत्रावळ करून त्यावर गरमागरम भात किंवा तूप वाढलं जायचं, तर यानं मुलांची बुद्धी चांगली राहते असा समज होता. त्याच्यानंतर येतं जातीपत्र. हे जातीपत्र फुलांपासून सुगंधी तेल काढण्यासाठी वापरलं जातं. दंतमंजन म्हणून सुद्धा, जातीपत्र म्हणजे जाई बरं का, या जाईच्या कोवळ्या फांद्या दंतमंजनासाठी पूर्वी वापरल्या जायच्या. ही जाई व्रणरोपक म्हणून सुद्धा काम करते. म्हणजे बरी न होणारी जखम जाईच्या पानानं जर धुवून ठेवली तर, किंवा ती पानं जर त्या जखमेवर बांधून ठेवली तर त्यांना खूप चांगला गुण येतो. जेव्हा तोंड येतं म्हणजे स्टोमॅटायटिस सारखा आजार होतो, तेव्हा तुम्ही जाईची पानं जर बराच वेळ चघळून तोंडामध्ये ठेवलीत आणि नंतर त्याचा रस थुंकून दिला तर ते तोंड आलेलं जे इरिटेशन असतं ते खूप कमी होतं. या औषधापासून जात्यादी तेल नावाचं एक तेल बनवलं जातं. हे कानदुखीमध्ये तसंच व्रणावर खूप चांगलं काम करतं.
गजकर्ण, नायटा, खरूज यासारख्या आजारांमध्ये या तेलानं खूप चांगला फायदा होतो. त्याच्या पुढचं येतं केतकी पत्र, ज्याला आपण केवडा म्हणतो. हेही पुन्हा सुगंधी द्रव्यांपैकी एक असणारं औषध आहे. या केवड्याच्या सेवनानं मूत्रविकार कमी होतात. मेंदूच्या आजारांमध्ये सुद्धा केवडा औषधांमध्ये वापरला जातो. क्रॉनिक हेडेक, मायग्रेन अशा आजारांमध्ये केवड्याचा लेप हा औषधीसारखा काम करतो. सुगंधी असल्यानं बऱ्याचदा खाण्याचे जे मसाले आहेत किंवा मिठाई आहेत याच्यामध्ये हा केवडा वापरला जातो बरं का. आणि शेवटचा जो आहे तो म्हणजे अगस्ती, याला आपण हादगा असं म्हणतो. अगस्त्याच्या फुलांची भाजी खाण्याची प्रथा पूर्वीपासून आहे. मूल जन्मल्यानंतर जर त्याच्या घशात कफ अडकला असेल तर त्यामध्ये मधातून या हादग्याच्या पानांचा थेंब चाटवला जायचा. आता अर्थातच या प्रॅक्टिसेस खूप कमी झालेत, पण पूर्वी मात्र हे घरोघरी केली जाणारी पद्धत होती. नेत्रविकारामध्ये अगस्त्य हे म्हणजे हादगा हा खूप महत्त्वाचा काम करतो. अजीवनसत्व किंवा बीटा कॅरोटीन 45,000 UG एवढ्या प्रमाणात म्हणजे गाजरापेक्षा सुद्धा जास्त खरं तर या हादग्यामध्ये सापडतं. हिवतापामध्ये नाकांमध्ये या हादग्याच्या पानांचा रस सोडल्यानं ताप कमी येतो असा समज आहे. मायग्रेन आपण ज्याला म्हणतो, ज्याला अर्धशिशी, डोक्याचा अर्धा भाग सतत दुखणं किंवा उन्हामध्ये गेल्यावर तो त्रास वाढणं, अशा त्रासामध्ये हादग्याच्या पानांचा लेप आपण लावला तर हा मायग्रेन खूप चांगल्या पद्धतीनं कमी होतो. आणि म्हणूनच डोळे आणि शिराचे एकंदरीत म्हणजे डोक्याच्या एकंदरीत सगळ्या तक्रारींमध्ये हे उत्तम सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं श्री गणेशाला ज्या 21 पत्री वाहिल्या जातात त्यांचं आरोग्याच्या दृष्टीनं अनन्यसाधारण महत्त्व आहे. याशिवाय श्री गणेशाला आपण गुळ खोबरं जे वाहतो हे सुद्धा आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाचंच आहे बरं का. म्हणजे पूर्वी तुम्हाला आठवत असेल तर बाहेरून थकून आलेल्या एखाद्या मनुष्याला गूळ पाणी देण्याची प्रथा प्रचलित होती. हे गूळ पाणी म्हणजे हायड्रेटिंग सोल्युशन आहे. शरीरातलं साखरेचं कमी झालेलं प्रमाण लगेच वाढवण्यासाठी हे गूळ पाणी दिलं जायचं. खोबरं आणि गूळ हे एकत्र दिल्यानं सुकं खोबरं जे असतं त्याच्यात स्निग्धता असते, तर त्या स्निग्धतेनं आणि गुळाच्या उष्णतेनं हे थकवा नाहीसा होतो, म्हणून हे गूळ खोबरंसुद्धा श्री गणेशाला वाहिलं जातं. तर आपण प्रत्येक सण साजरा करताना जितक्या परंपरेचा एक पर्याय, एक परंपरेचा भाग म्हणून आपण ते सण साजरे करतोय, तर तितक्याच जागरूकपणे त्यांचा आरोग्याशी असलेली सांगड घालणंसुद्धा आपण केलं पाहिजे. यानं आपलं आरोग्य अबाधित राहू शकतं आणि सणाचा आनंद घेता घेता तुम्ही निरोगी राहू शकता.
वा, खरंच हे सगळं ऐकताना इतकं छान वाटलं ना की असं म्हणू शकतो आपण की तुझं आहे तुझं पाशी पण तू जागा चुकलाशी. मंडळी, जेव्हा आपण प्रथमोपचाराचा विचार करतो तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्या अवतीभोवती असतात, पण आपण जाणून घेत नाही किंवा थोडंसं आपल्याला रिस्क वाटते किंवा थोडीशी आपल्याला भीती वाटते की मी या गोष्टीचा वापर केला तर काही चुकीचं तर होणार नाही ना, किंवा मला परफेक्ट याची माहिती नाही आहे तर नको. पण आता ही सगळी माहिती ऐकल्यावर तुम्हाला नक्की लक्षात आलं असेल की या सगळ्या ज्या पत्री आहेत तर त्यांचा उपयोग आपण एक प्रथमोपचार म्हणून कशा पद्धतीनं करू शकतो. आणि हे सगळं ऐकून तुम्हाला पूर्वीच्या आजीबाईच्या बटव्याची देखील आठवण आली असेल. तर असाच एखादा छानसा कार्यक्रम घेऊन मी पुन्हा येते, पण आज इथेच थांबतेय. सर, तुम्ही येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.